पहा, खाली मुलं गारा गोळा करत आहेत. हा गारांचा पाऊस चालू आहे. बघा, खाली मुलं गारा गोळा करत आहेत. गारा पडत आहेत. थांबा, अजून दाखवते तरी. शिवांश कसा बसलाय बघा. पहा, इथे पण गारा पडतात मधल्या स्पेसमध्ये. पाणी असं आतमध्ये आलेलं आहे. हे आहेत गारा.
मम्मी, दाखव मला बर्फ.
हो, दाखवते हा.
देख, मी फ्रीजर मध्ये ठेवते.
ए नको नको शिवांश, थांब, दाखव. हे बर्फ आहे, है ना? फ्रीजमध्ये नको ठेवू, फ्रीजमध्ये ऑलरेडी असतो बर्फ. इथं भरपूर पडलेले आहेत.
येऊ का मी?
नको बाळा, मी देते ना तुला. इथं खाली आहे रे, खराब आहे हे, तुझं पाय भरतील सगळे.
इकडून घे, इकडून घे.
इथून पण खाली बघू शकता, गारांचा खूप मोठा पाऊस चालू आहे. मुलं गारा गोळा करतात. लहान मुलांनाच कुतूहल राहतं ना. कशी पडते रे बाळा आबाळातून बर्फ, कसा पडतोय आबाळातून?
असं मोठा पडतो, पण ते तुटून असं अर्ध पडतं.
आधी वीज कडाडते ना?
हा, वीजच त्याला बर्फ बनवते.
आणि आणि नंतर मग गारा पडतात छोटे छोटे.
हा, आता यायला लागलं बर्फ. आता यायला. आणि ते इथं काहीच नाही आलं. फक्त इथंच येतंय.
अभी अभी नीचे पड रहे हैं ना बर्फ? बहुत ज्यादा है ना? चला, आपण खाली जाऊया आता.
कुठे
नको, तू नको बाळा, तू इथंच थांब आता. हा, चला, मी खाली दाखवते. खाली भरपूर आहेत गारा.
चला तर खाली भरपूर गारा पडत आहेत म्हणून मी खाली जाऊन दाखवते. ओ, सगळीकडे पाणी झालेलं आहे आणि लिफ्टनं जायचं तर लिफ्टची लाईट कधी बंद पडू शकते, मध्ये अडकून राहू शकतो. जिन्यामध्ये पण भरपूर गारा सगळे आणि खाली खाली तर खूप गारा दिसणार आहेत आता. पण एवढंच की खूप मोठ्या नाहीये, खूप छोटे छोटे आहेत. येस, त्या बहुतेक बंद झाल्या आता आपण खाली आलो की पडायच्या, तरीही दिसतील. येस, हे पहा, बघू शकता तुम्ही, हे केवढे मोठे तुकडे आहेत. हे फुटलेत वरून खाली पडल्यानंतर. हे पण पहा पहा. आणि अजूनही पाऊस चालूच आहे गारांचा. पहा गारा कशा पडतात. वाव, वारा बरोबर खेळतात. पहा तर अशा प्रकारे गारा मिळाल्या आहेत मला आणि अजूनही खूप मोठा पाऊस चालू आहे. हाँ, वो गिरने के बाद वो फूट जाता है ना. हाँ, ये बड़ी वाली है. हाँ.
हाँ, हो गया, चलो घर.
खूप मोठे आहेत.
हाँ, चलो घर, हो गया.
नहीं, अभी तो बहुत बड़ा बड़ा गिर रहे हैं.
अरे इथे ये, इथे बर्फ मिळत आहे.
आणि ही डोक्यात लागलं तर खूप दुखते. वाव. सगळ्यात जास्त कुतूहल तर लहान मुलांना राहतं ह्याचं, की आकाशातून कसा काही बर्फ पडू शकतो म्हणून.
तुम्हाला.
<laughs> अरे, वो तो खा रहे बच्चे. तिकडे मुले पहा पाणी एन्जॉय करतायत. खूप गारा पडल्या, बापरे. मी आता ही पकडते, मला सापडली नव्हती. वा वा, आणि गार गार पकडायला गेले ना डोक्यात खूप बेकार पडते. बहुत गिर रहे छोटे छोटे है. हाँ.
बघा, असा हा गारांचा पाऊस चालू आहे. चला. खूप ओ वाऱ्याबरोबर तर खूप येताना दिसतंय तशा. ओ my God, खूप वारा सुटलेला आहे. आता तर अगदी जवळ यायला लागले गारा.